या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिका निवडणुकीसाठी भाजप पूर्वतयारी करत आहे. सर्वच निवडणुकांमध्ये भाजपचे सक्षम आणि ताकदीचे कार्यकर्ते आहेत, पण राज्यात आणि केंद्रात महायुती म्हणून आपण काम करतो. या महायुतीच्या माध्यमातूनच या निवडणुका लढवल्या जातील. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महापौर भाजपचे केले जातील, असा विश्वास उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. भाजपच्या संघटनात्मक 3 जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या बैठका भाजप नेते चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडल्या.
प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय, नगरपालिका निहाय आढावा घेण्याचं काम चंद्रकांत पाटील यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण 68 जागा आणि महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतमधील राजकीय स्थिती काय आहे याचा अंदाज त्यांनी घेतला. सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत भाजपच्या कार्यकर्त्यांनी घेऊन जावे आणि आगामी निवडणुकांसाठी समाजाच्या संपर्कात राहावे अशा सूचना चंद्रकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. यावेळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर, आमदार अमल महाडिक, आमदार शिवाजीराव पाटील, आमदार राहुल आवाडे, माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, माजी मंत्री प्रकाश आवाडे, प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, नाथाजी पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, राहुल चिकोडे, शौमिका महाडिक यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.